बजाज फ्रीडम CNGवर चालणारी गाडी आहे. गाडी अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीला कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आपण समोर पाहू शकता, हे सर्व टू व्हीलर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व गाड्यांची अधिक माहिती घेऊ शकता. गाड्या अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ह्या गाड्यांबरोबर तुम्हाला bank NOC, TTO set, RC copy, Aadhaar card, PAN card, तसेच कुठल्या गाडीचे इन्शुरन्स चालू असेल तर त्याची कॉपी तुम्हाला भेटेल. तसेच तुमची जुनी गाडी एक्सचेंज किंवा विकायची असल्यास त्याची खरेदी विक्रीसुद्धा येथे केली जाईल. तर आपण सुरुवात करणार आहोत hero splendor plus या गाडीपासून. आपण गाडी समोर पाहू शकता, हे मॉडेल 2024चे आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. आपण समोर बाजू पाहू शकता, गाडीला मॅगवेल आहे व टायरची स्थितीसुद्धा अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीला कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. Hero splendor plus मागच्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तसेच गाडीचाही नंबर पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. Hero splendor plus हे मॉडेल 2024चं आहे. इंजिनही पाहू शकता, कुठेही कसल्या प्रकारचे ऑइल लिकेज नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. तर hero splendor plus हे मॉडेल 2024चं आहे. या गाडीची किंमत सांगितली आहे 60,000 रुपये. किंमत आहे 60,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, hero splendor plus हे मॉडेल 2023चं आहे. गाडी आपण समोर पाहू शकता. मॉडेल 2023चं आहे hero splendor plus. आपण मागच्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तसेच दुसऱ्याही बाजूने पाहून घ्या. Hero splendor plus model आहे 2023चं. तर hero splendor plus हे मॉडेल 2023चं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 55,000 रुपये. किंमत आहे 55,000 रुपये. ब्लॅक कलरमध्ये अवेलेबल आहे ही गाडी. आपण पुढील गाडी पाहू शकता, hero splendor plus हे मॉडेल 2020चं आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. गाडीचा नंबर हे पाहून घ्या. गाडीला मॅगवेल आहेत. Hero splendor plus हे मॉडेल 2020चं आहे.
मागच्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. गाडीला लेटेस्ट नंबर प्लेट आहे. नंबर प्लेट चेंज करायची काही गरज नाही. ह्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. Hero Splendor plus model आहे 2020चं. गाडीला दोन्ही मिरर आहेत. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही गाडीला. गाडी अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. तर Hero Splendor Plus हे मॉडेल 2020चं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 50,000 रुपये. किंमत आहे 50,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता Hero Splendor Plus हे मॉडेल 2023चं आहे. आपण गाडीची नंबर प्लेट पाहू शकता. त्याच गाडीचाही नंबर पहा. टायरची स्थिती पाहू शकता आपण. अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. कुठल्याही कसल्या प्रकारचं इंजिनला ऑइल लिकेज नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी उपलब्ध आहे. Hero Splendor Plus हे मॉडेल आहे 2023चं. आपण मागच्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. ह्याही गाडीला लेटेस्ट नंबर प्लेट आहे. आपण गाडीचा नंबर पाहू शकता. ह्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तर Hero Splendor Plus हे मॉडेल 2023चं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 52,000 रुपये. किंमत आहे 52,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता बजाज फ्रीडम. गाडी अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ह्या गाडीचं ओरिजिनल RC तुम्हाला भेटेल. CNGवर चालणारी गाडी आहे. गाडी अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीला कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण समोरील बाजू पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे बजाज फ्रीडम. गाडीचा नंबरही पाहून घ्या आपण. CNGवर चालणारी गाडी आहे ही बजाज फ्रीडम. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ह्या गाडीचं तुम्हाला ओरिजिनल RC मिळेल. हे गाडी फक्त 6000 किलोमीटर चाललेली आहे. अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. गाडीला कुठेही कसला प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. तसेच गाडीचा नंबरही पाहून घ्या. गाडीची नंबर प्लेट लेटेस्टमधली आहे. बजाज फ्रीडम मॉडेल 2025चे आहे. ह्या गाडीचं ओरिजिनल RC तुम्हाला भेटेल. गाडी नाव करायला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. गाडी फक्त 6000 किलोमीटर चाललेली आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये गाडी आहे.
समोरील बाजू डिस्क ब्रेक आहे. तर बजाज फ्रीडम हे मॉडेल 2025चं आहे. गाडीबरोबर ओरिजिनल RC आहे. गाडी नाव करायला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. गाडी फक्त 6000 किलोमीटर चाललेली आहे. CNGवर चालणारी गाडी आहे ही बजाज फ्रीडम. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 67,000 रुपये किंमत आहे, 67,000 रुपये. आपण जेवढेही आता गाड्या पाहिल्या, ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून या सर्व गाड्यांची अधिक माहिती घेऊ शकता. ह्या गाड्यांबरोबर तुम्हाला bank NOC, TTO set, RCO copy, Aadhaar card, PAN card, ज्या गाड्यांचा इन्शुरन्स चालू आहे त्याची तुम्हाला कॉपी भेटेल. तसेच अशाच बँकेच्या गाड्या पाहण्यासाठी आमच्या इंस्टाग्राम पेज व फेसबुक पेजला नक्की फॉलो करा, फायनान्सवाले मोटर्स म्हणून. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.